नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, तुम्ही म्हणता मेकअप करत जा, मेकअप केल्यावर तुमच्या व्हिडिओला यूज येते ना, वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवत जा, तुमचे व्हिडिओ व्हायरल होत नाही तर साधेच व्हिडिओ येते एकदम, पण थोडंसं मेकअप तरी करीत जा, थोडंसं तरी कधीतरी, हां, किंवा कुठं बाहेर जाऊन व्हिडिओ बनवत जा. बाहेर गेल्यावर तरी म्हणजे बाहेरचं लोकेशन भेटतं तर जरा व्हिडिओ चांगले वाटतात, मग तुमचं पण खरं आहे. पण काही लोक म्हणतात मेकअप करायला आता काय म्हातारी झाली तू, हां, कशाला व्हिडिओ बनवते, आयडिया बंद करून टाकते त्या सगळ्या, असे पण म्हणता तुम्ही. जाऊ दे म्हणून ते म्हणणारे बोलणारे असतात, लक्ष नाही द्यायचं आणि मी कोणाकडे लक्ष देत नाही. तर दादा, यूट्यूबला माझी अजून एक दुसरी मोठी आयडी आहे, तिथं पण जास्त फॉलोअर्स नाही आहेत, पण त्या आयडीवर मी आज किती वर्ष झालं चॅनल आहे माझा तो दुसरा, त्या व्हिडिओमध्ये पण कधी, त्या आयडीवरती पण कधी मी असं मेकअप करून व्हिडिओ टाकले तर आणखी छान दिसन मी अजून, तसं नाहीच माझ्या डोक्यात येत की मी सुंदर दिसावा आणि मी सुंदर दिसल्यावर अजून माझ्या व्हिडिओला यूज येते ना, की वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवा, तसं डोक्यातच येत नाही माझ्या. जे असेल ते कामात तर कामात, बसल्यावरती इथं टॅरेजला येऊन तर इथं व्हिडिओ बनवते. आणि व्हिडिओ वेगळ्या पद्धतीत बनवा, मी कुठं जात नाही ना हो, टाईमच नाही कुठं जायला की कुठं बाहेर जाईल की कुठं जाऊन व्हिडिओ बनवेल. आणि पोरांना म्हणलं तर पोरं बनवत नाही, तर तुझी तू बनवत बस म्हणते तर. आणि पोरांना पण कुठं वेळ आहे, नवऱ्याला पण वेळ नाही, त्यांना तर कॅमेऱ्यासामने यायला बिलकुल आवडत नाही. हा तो एक विषय होता की सगळे म्हणतात तुमच्या नवऱ्यासोबत व्हिडिओ बनवत जा तुम्ही, पण माझ्या नवऱ्याला ना कॅमेऱ्यासामने आवडत नाही. ते कधी बसले असले ना तर त्यांच्यासोबत मी एखादा व्हिडिओ बनवते. ज्यांना आवडत नाही ना ते करायला जायचं नाही. फुकट चार शब्द ऐकून घ्यावा लागतात त्यांचे, म्हणून त्यांच्या संग ते मला काय म्हणत नाही तर की तू काय व्हिडिओ बनवते काय, असं असं काय म्हणणं नाही त्यांचं, पण त्यांना नाही आवडत म्हणून त्यांच्याबरोबर व्हिडिओ बनवत नाही मी. आणि पोरांना पण टाईम नाही, एक येतो 6 वाजता आहे. आता दुसऱ्या मोठ्याचं तर कॉलेज चालू झालं, आता कालपासून त्याचं कॉलेज चालू झालं, तर तो त्याचं काम बघून तो कॉलेज करतो, तर तो 11ला 10:30 10:45ला असा येतो घरी. तो मग किती थकून येतो तो, त्याला कसे म्हणणार माझे व्हिडिओ बनव म्हणून, म्हणून त्याला पण सांगत नाही बनवायला. मला जसे येते तसं मोबाईल हातात धरायचा आणि व्हिडिओ बनवायचे, जसे असते तसं. आणि कधी कुठं जात पण नाही की कोणाशी मैत्री आहे की मैत्रिणी येते आणि व्हिडिओ बनवते ना, असं पण नाही. कुठं घराच्या बाहेर पडायचं माहीतच नाही, कधी पडलेच नाही जास्त घराच्या बाहेर मी. काम काम आता का माझ्या मैत्रिणी खूप बोलवत आहेत मला की तो ये गं, 2 दिवस तरी ये, भेटायला तरी ये. हां, तरी पण मला जायला नाही, म्हणजे जायला मन नाही, आवडतं जायला पण टाईम नाही मला जायला त्यांच्याकडे. आणि काय वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवतात. ते काय झालं, पहिल्यापासून साधे व्हिडिओ बनवायची सवय लागली ना, ते साधेच व्हिडिओ बनवते. जाऊ दे, कोणाला आवडून नाही आवडू, तुम्हाला आवडतात ना, तुम्ही बघतात ना, बघतात तर सपोर्ट करा तुम्ही असंच माझ्या साध्या चॅनलला. हां, आणि खरंच मनापासून धन्यवाद की तुम्ही माझे ना एवढा छोटा चॅनल आहे, एवढे साधे व्हिडिओ असतात तरी पण तुम्ही मला सपोर्ट करतात, तर खरंच मनापासून धन्यवाद. हा, एवढंच चुकलं माझं, मी ना रिप्लाय देत नाही तुमच्या कमेंटचे, पण काय हरकत नाही, तुम्ही चांगले कमेंट करता आणि मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आता लवकर घरी आलते म्हणून बसले होते व्हिडिओ बनवत, तेच सांगायचं होतं तुम्हाला. हां.